जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल एडिटर सोहनच्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इंस्टाग्रामला देखील फॉलो केले नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जर न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
तेरे साए में चलता मैं हूँ साथ तेरे, है यही इरादा तुझे चाहूं तुझसे ज्यादा, दिल से है ये वादा, मैं हूँ साथ तेरे, मैं हूँ साथ तेरे, मैं हूँ साथ तेरे, मैं हूँ साथ तेरे।
Our style.
तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला बिटमार्क आणि शेक इफेक्ट दोन प्रिसेट असे दिलेले आहेत, ते जस्ट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्याच्या नंतर मित्रांनो, जस्ट बिटमार्क प्रिसेटला ओपन करायचं. ओपन केल्यानुसार काहीच तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला एक पी एन जी ॲड करून दिलं आहे, तो हाईड आहे, तो अनहाईड करा. जस्ट प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्ही अदरवाईज स्वतःची देखील इमेज वापरू शकता जर तुम्ही एडिटर असाल तर. मी तो शुभम दादाचा इमेज वापरतो. जस्ट हा लास्टपर्यंत घ्यायचा आहे, तो थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. तीन पॉईंट सव्वीस पॉईंटपाशी येऊन एकदा स्प्लिट मारा आणि जो पी एन देखील असा स्प्लिट मारा. जस्ट मित्रांनो, हा पी एन जी देखील असा वरती घ्या. जस्ट प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जाय शेपमध्ये जायचं आहे. कोणताही एक शेप घ्यायचा आहे, तोपर्यंत लास्टला घ्यायचा आहे. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करून ब्लॅक खाली व्हाईटवरती अशा प्रकारे काहीसा अशा प्रकारे करायचा आहे. जस्ट व्हाईटवरती क्लिक करून पूर्णपणे ट्रान्सपरंट करून असं एक ब्लॅक शॅडो क्रिएट होऊन जाईल मित्रांनो. असं ब्लॅक शॅडो क्रिएट करा. जस्ट लॉंग प्रेस करून असा या फोटोच्या वरती घ्यायचा आहे आणि हा फोटो लॉंग प्रेस करून पूर्ण ह्या शॅडोच्या खाली घ्यायचा आहे. बघू शकता, हा जे आपण पी एन जी हा वरचा स्प्लिट करणार आहे तो सगळ्यात वरती गेला पाहिजे आणि या दोन दोन फोटोच्या स्प्लिट केलेल्या मध्ये घ्यायचा आहे तो शॅडो. जस्ट मित्रांनो, व्हिडिओवर व्हिडिओ कम्प्लिटली फोटो बिटो आपण ॲड केलेले आहे. सिम्पली बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला एक नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या पहिल्या नंबर पहिल्या पी एन जी पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा आणि नंतर सेटिंग एक आहे, जस्ट त्याच आणि प्रिसेटला येऊन तोच इफेक्ट आणि वरच्या देखील पी एन जीला पेस्ट करायचा आहे. म्हणजे एक पी एन जी मी तुम्हाला ॲड करून दिलेली आहे ती. सिम्पली बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला सेकंड पी एन जीचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बिटमार्क प्रिसेटला येऊन पहिल दुसऱ्या दुसरा फोटो आणि दुसरा वरचा पी एन जी, पहिला इफेक्ट पहिला फोटो पहिला पी एन जी, दुसरा इफेक्ट दुसरा फोटो दुसरा पी एन जी. आणि जो वरच्या जे आहे त्यातमधला थांबा तुम्हाला परत दाखवतो. जस्ट आपण जेव्हा दुसऱ्या फोटोला पी इफेक्ट हा पेस्ट करून दुसऱ्या पी एन जीला पेस्ट करायचा आता वरचा टाईल्स इफेक्ट यामधला काढून टाका. तर बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ असा कम्प्लिटली रेडी झालेला आहे. स्टार्टिंगला याचा आहे पहिला फोटो क्लिक करा, त्यातले लिनियर स्ट्रिक्स हे दोन्ही हाईड आहे ते अनहाईड करा इफेक्ट, कारण का त्यानं मोबाईल खूप लॅग मारतो म्हणून हाईड करून दिलेले आहेत. तुम्ही तसंच करा. लास्टला जेव्हा एक्सपोर्ट व्हिडिओ हे करता तेव्हाच हे ऑन करा आणि इथला टाईल्स इफेक्ट काढा, खालच्या टाईल्स इफेक्ट असू दे. तर मित्रांनो, व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट तुम्ही यावर इन्स्टा यूट्यूबचे देखील सिम्बॉल घालू शकता. शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करा, व्हिडिओची रेझोल्युशन टेन एटी पिक्सल ठेवून जस्ट एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकी व्हिडिओ राहा आणि एडिटिंग शिकवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.